नमस्कार नमस्कार सर्वांना. तर पाहू शकता माझ्याकडे ही मशीन आहे आणि ही शिलाई मशीन आहे आणि ही जुनी मशीन आहे. एक 10-11 वर्षापूर्वी घेतलेली मी ही मशीन आहे. तर तुम्हाला सांगते, या मशीनवरती मला पिको फॉल आणि शिलाई हे दोन्ही करता येतं एका मशीनवरती. दोन मशीन घ्याव्या लागत नाहीत. पहा, तर यामध्ये पहा सेटिंग असतं, हे जे असतं ते सेटिंग असतं, ते फक्त पिको फॉलवरती आणि शिलाईवरती लावून घ्यायचं असतं. तर ते कसं लावायचं हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर ते कसं लावायचं पहा, सेटिंग पिको फॉलचं आणि शिलाईचं दोन्ही एकाच मोबाईलवरती होत आहे. पहा, म्हणजे पिको फॉल बनवणं आणि शिलाई बनवणं हे दोन्ही देखील माझं एकाच वेळेस होणार आहे. तर मी सांगते तुम्हाला ते सेटिंग कसं लावायचं. तर पाहू शकता, हे सेटिंग लावण्यासाठी काय करायचं, तर आपल्याला अशा प्रकारचे पहा दाब असतात, हे दाब असतात. तर हा असतो एका साईडनं चालणारा दाब, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही स्टोन वगैरे लावता ब्लाऊजला, खडे किंवा आरीवर्कचे आता नवीन आलेला आहे ते लावण्यासाठी हा दाब वापरला जातो. आणि त्याच्याच नंतर पहा हा शिलाईचा दाब असतो, म्हणजे हे दोन्ही दाब आहेत ते शिलाईचेच आहेत. पहा हा, तर हा पण दाब पहा शिलाईचाच आहे. तर याने पण टिपच बसते आणि याने पण टिपच बसते, एवढंच की ही स्टोनसाठी वापरला जातो आणि हा आपला शिलाईसाठी वापरला जातो. तर पहा हा दाब मी साईडला ठेवून घेते. तर हा पहा माझ्याकडे अजून एक दाब आहे. तर हा दाब आहे ना मशीनवरती काय करण्यासाठी वापरला जातो, तर पिको करण्यासाठी वापरला जातो. पहा हा दाब पिको करण्यासाठी वापरला जातो. तर हा पिकोचा दाब जोडून पिको कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे या मशीनला पिकोचं सेटिंग कसं लावायचं. तर पहा पिकोचं सेटिंग लावण्यासाठी काय करायचं, हा जो दाब आहे तो इथं पहिल्यांदा जोडून घ्यायचा. पहा इथं असतो तो नट असतो आणि या नटाला पहा मी धागा ऑलरेडी लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे पहा हा पिकोचा दाब आहे ना या नटाने इथे जोडून घ्यायचा. फक्त जोडताना काय करायचं पहा, हा जो आहे दाब तो पॅक जोडायचा आणि अशा प्रकारे स्क्रू ड्रायव्हरने त्याला आवळून घ्यायचं. आणि आवळून घेतल्यानंतर पहा अशा प्रकारे हा सेट झाला. हा पहा अशा प्रकारे आवळून घ्यायचा. तर आता हा दाब जोडल्यानंतर काय करायचं पहा, इकडच्या साईडला जायचं. सेटिंग पिकोचं लावून दाखवत आहे मी तुम्हाला, काय करत आहे पिकोचं सेटिंग. तर इथं पहा पिकोचं सेटिंग कसं लावायचं, तर संपूर्ण दिसेल असं तुम्हाला दाखवते. इथं पहा एक नट असतो आणि इथं वरती पहा इथं आकडे लिहिलेले आहेत, पाहू शकता वरती काय केलेलं आहे, आकडे लिहिलेले आहेत. तर 1 2 3 4 5 असे आकडे आहेत. तर अडीच वरती ज्यावेळेस ही जी खूण आहे ती अडीच वरती येते पहा अशा प्रकारे हा जो नट आहे तो इकडे घ्यायचा आणि पहा अशा प्रकारे ही कांडी उचलायची. उचलती पहा ही कांडी काय होतं, उचलती पहा वरती अशी अशा प्रकारे. तर उचलल्यानंतर पहा हे वरचं जे आहे सेटिंग ते किती वरती यायला पाहिजे आपल्याला, अडीच वरती यायला पाहिजे. किती वरती, अडीच म्हणजे 250, 2च्या आणि 3च्या मध्ये. तर असं आल्यानंतर पहा इथं नट असतो तो आवळून घ्यायचा. हा नट आहे तो असा पॅक करायचा आणि ही जी खूण आहे म्हणजे ही जी रेष आहे ते आपल्याला पूर्णपणे अडीच वरती राहिली पाहिजे पहा इथं. तर पूर्णपणे ही जेव्हा अडीच वरती राहील तेव्हा काय होतं आपला पिकोचं चालू होतं पहा. तर इथून पहा आता मी तुम्हाला पिको करून दाखवणार आहे की पिको कसा करायचा. तर तो पिको मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी एक फॅब्रिक घ्यायचं, म्हणजे काय घ्यायचं तर कापड घ्यायचं पहा. आणि त्या कापडवरती काय करायचं तर पिको करून तुम्हाला दाखवते कापडवरती. हे कापड आहे ते अशा प्रकारे इथं लावायचं आणि पहा ही गोलाकार जो शेप असतो, गोलाकार अगदी नॉर्मलचा गोलाकार असतो पहा. तर यामध्ये पहा हे थोडंसं असं गुंतवायचं आणि दाब खाली ठेवायचा आणि अशा प्रकारे पहा पिको करून घ्यायचा. पाहू शकता आता यामध्ये कोणतंही दुसरा सेटिंग नाहीये पहा. तर अशा प्रकारे पहा तुम्ही पिको करून घेऊ शकता अगदी आरामात. म्हणजे शिलाई आणि पिको दोन्ही एकाच मशीनवरती होणार आहे. आणि या मशीनचा तुम्हाला वाटत असेल की काही प्रॉब्लेम होतो का, तर पहा याचा काही प्रॉब्लेम होत नाही. आणि ही पहा अशा प्रकारे मी ही पिकोची करून घेतलेला आहे. तर पाहू शकता पिको कसा आलेला आहे, खूप सुंदर पिको आलेला आहे. तर पुन्हा पहा आता मी तुम्हाला शिलाई करून दाखवणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, पुन्हा इकडच्या साईडला जायचं. हे पहा पुन्हा इकडच्या साईडला जायचं जिकडं आपण आहे ना हे बनवलं होतं, म्हणजे जो हे अडीच वरती सेटिंग बनवलं होतं पहा अडीच वरती, तर ते झिरो करून घ्यायचं. म्हणजे हा जो नट आहे तो पूर्णपणे स्लो करून घ्यायचा, म्हणजे हे जे आहे ते पूर्ण लूज ठेवायचं पहा, काहीच करायचं नाही. आणि हे जे आहे खून ती झिरोवरती राहिली पाहिजे पहा, असं करून घ्यायचं. आणि तसं केल्यानंतर पुन्हा आपण इकडच्या बाजूला यायचं पहा. आणि इकडं काय करायचं, हा जो दाब आहे पिकोचा तो काढून घ्यायचा पहा. काढून घ्यायचा म्हणजे अशा प्रकारे काढून घ्यायचा. आणि तिथं ना आपण काय करायचं, हा जो दाब आहे शिलाईचा तो दाब आहे ना सेट करून घ्यायचा. तर तो कसा करायचा पहा, तर इथं पहा अशा प्रकारे हा दाब लावायचा. आणि दाब लावल्यानंतर काय करायचं पहा, ही नट आहे तो नट यामध्ये असा पॅक करायचा. पाहू शकता अशा प्रकारे हा नट जो आहे तो पॅक करायचा, अशा प्रकारे व्यवस्थित असा पॅक करायचा नट. आता तो सारखा पडतो आहे पहा खाली. तर अशा प्रकारे पहा ही मी नट आहे ना यामध्ये पॅक केला. म्हणजे हा दाब जसा आपण आहे ना पिकोचा दाब जोडला होता अशाच प्रकारे पहा हा दाब आहे ना जोडून घ्यायचा. तर पाहू शकता जोडून घेतल्यानंतर पॅक करून घ्यायचा व्यवस्थित असा. आणि पॅक केल्यानंतर काय होतं, याने टिप येते पहा. तर टिप मी तुम्हाला आता घालून दाखवणार आहे, याने टिप कशी बसते पहा. तर खूप छान येते पहा टिप ह्याची.
तर पाहू शकता ही टीप आली, म्हणजे टीप आणि पिको दोन्ही मी एकाच मशीनवरती तुम्हाला दाखवून दिलं. पहा ही आहे इकडची ती टीप आहे पहा, म्हणून मी रेड धाग्याने दाखवलेली आहे की जेणेकरून तुम्हाला दिसलं पाहिजे, किंवा ब्लॅकला ब्लॅक किंवा येल्लोला येल्लो जर लावला तर तुम्हाला दिसणार नाही पहा. तर मी काय केलं, हे दोन्ही आहे ते एकाच मशीनवरती केलेलं आहे, पिको आणि हे जी आहे ती टीप. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, मशीनला एकाच मशीनवरती दोन्ही देखील करू शकता. तर ते फक्त काय त्यामध्ये काय चेंजेस करायचा आहे, तर त्यामध्ये फक्त एकच चेंजेस करायचा आहे, तो म्हणजे हा दाब जो असतो, हा दाब तो चेंज करायचा. पहा हा जो दाब आहे तो चेंज करायचा, म्हणजे इथं हा नट असतो पहा, हा नट असतो बनवण्यासाठी. आणि सुई पहा पिकोला आणि टिपला सुई ही एकच वापरली जाते पहा, म्हणजे हीच सुई आहे, हीच सुई तुम्ही पिकोला पण वापरू शकता आणि हीच सुई तुम्ही टिप्ससाठी देखील वापरू शकता. आणि हे फक्त सेटिंगमध्ये फक्त प्रॉब्लेम एक चेंजेस करायचा असतो. हे जे खून आहे म्हणजे ही जी रेष आहे ती अडीचवरती जर सेट केली अशा प्रकारे तर काय होतं पहा, अशा प्रकारे अडीचवरती पिको होतो आणि झिरोवरती असते ते टीप असते. आणि पहा याला नट असतो हा खाली, हा पाहू शकता हा जो आहे तो नट आहे, तो आवळला की ही पॅक होतं पहा, आणि तो लूज केला की हे लूज राहतं. तर आवळला तर नंतर पहा आवळला की हे इथं जरी असा आवळला तरी हा लूज होतो पहा, म्हणजे अशा प्रकारे हे सेटिंग असतं. तर अशा प्रकारचं सेटिंग लावून तुम्ही एकाच मशीनवरती दोन्ही कामे करू शकता. ते म्हणजे पिकोचं पण काम त्याच मशीनवरती आणि शिलाईचं पण काम पण त्याच वर्षी मशीनवरती. तर पाहू शकता टीप कशी आलेली आहे आणि शिलाई कशी आलेली आहे. तर हे पहा ही आलेली आहे ती टीप आहे व्यवस्थित अशी, आणि ही जी आहे ती शिलाई आहे. तर ही मशीन पहा तुम्ही घेऊ शकता. मशीन घेण्याचा विचार करत आहात तर तुम्ही अशी मशीन घ्या. 11-12 वर्ष झाले मी ही मशीन घेतलेली, तरी पण ही पहा खूप छान चालत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पहा इकडं अजून, तर इथं पहा असे 1 2 3 4 5 6 असं दिलेलं असतं, म्हणजे 5 6 नसतं पहा, 5 पर्यंत असतं. 5 वरती सगळ्यात मोठी टीप असते पहा, 4 वरती त्यापेक्षा लहान असते, 3.5 वरती लहान असते, त्यापेक्षा 2 वरती लहान असते. असं 0 म्हणलं की मशीन एकाच जागेवरती वरती खाली होते पहा, असं असतं. तर ही ज्यावेळेस तुम्ही 4 वरती लावचाल ना त्यावेळेस ब्लाऊज शिवण्यासाठी, आणि 3.5 4 वरती, 4 वरतीच तुम्ही दोन्ही पण करू शकता किंवा 5 वरती म्हणलं तरी करू शकता. 5 वरती जर तुम्ही पिको केला तर पिको थोडासा मोठा येतो आणि तो 3.5 4 वरती केला तर तो थोडासा लहान येतो. म्हणजे मी ही एकच ठेवते पहा 4 वरती. मी पिको फॉल करताना फक्त एकच चेंजेस करते, म्हणजे हा दाब चेंज करायचा आणि हे जे सेटिंग आहे ते एक चेंज करायचं. जर मशीन घ्यायचा विचार करत असाल तर अशी मशीन घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा पहा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना कोणाला करायचा असेल तर. आणि सगळ्यात म्हणजे कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.
तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे ते. तर सगळ्यात खूप छान असा मी हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे. पहा, स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे हा व्हिडिओ. पिको आणि शिलाई दोन्ही एकाच वेळेस एकाच मशीनवरती होणार आहे. तर इथपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you, welcome माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बाय बाय सर्वांना.